जय चेहरा प्रसन्न संदीप शेठ सालोखे आणि तेजस भगवान पाटील लोप यांना जोर झाले. नितीन संतोष माडे कशेला एकविरा प्रसन्न पोशीर. गाड्याला बघा समोर लक्ष द्या.
गाड्याला पाहिजे
आता वासरांचा खेळ आता आलेल्या शर्तीमध्ये.
ला शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. तेजस भगवान पाटील लोप तसं टाकवेदाई पसंत नागेश मात्रे वयाल आपली गाडी जमलेली आहे. आपल्याला जोडे कशेलवाले दोघाही पण निघायचं आहे. गाड्या घेऊन सनी पाहिजे.